गुजराती श्वेतांबरी कडून शिरपूरला अतिक्रमण होऊ देणार नाही, मनसे राजू पाटील किडसे. वाशिम दिगंबर जैनांची काशी म्हणून ओळख असलेले तीन हजार वर्षांपूर्वीचे दिगंबर जैन मंदिरात पुरातत्व विभागात दिगंबर जैन मंदिर असल्याची नोंद असून या विभागात गुजराती जणांचे कोणतेही निवासी वास्तव्य नव्हते. वापरायला दिली वसरी अन हळूहळू पाय पसरी म्हणत गुजराती श्वेतांबरी आश्रितांनी दिगंबर जैन समाजाच्या भावनांशी खेळ करत दिगंबर मूर्त्यांवर अतिक्रमण करून जैन धर्माला कलंक लावण्याचे काम शस्त्रधारी गुंड मंदिर परिसरात आणून पूजेच्या नावावर दिगंबरी जैन धर्माचे प्रमाण मिटविण्याचे षडयंत्र सहन केले जाणार नाही बाबत मनसे जिल्हाध्यक्ष राजू पाटील किडसे यांनी व्यक्त केले. ज्याप्रमाणे महाराष्ट्रातले सर्व उद्योग गुजरातला नेऊन महाराष्ट्रातील मराठी माणसांची पोटमारी केली, त्याचप्रमाणे आता धर्मावर अतिक्रमण करून महाराष्ट्रातले धार्मिक स्थळांचे गुजरातीकरण मराठी जैन समाजावर अन्याय अत्याचार कदापि सहन केला जाणार नसल्याचे मत शहर अध्यक्ष रविभाऊ वानखेडे यांनी व्यक्त केले. याच विषयावर मनसे संस्थापक अध्यक्ष राजसाहेब ठाकरे विदर्भ दौऱ्यावर असताना मनसे पदाधिकारी समवेत बालब्रह्मचारी तात्याभैया यांनी राजसाहेबांची भेट घेऊन लिखित निवेदन दिले. राज ठाकरे साहेबांनी संपूर्ण विषय समजला असून अन्याय होऊ देणार नाही बाबत उद्बोधन केले. अमरावती दौऱ्यावर असताना साहेबांना आचार्य विद्यासागर महाराजांचा फोटो हातकर मधून बनवलेले जॅकेट, शाल, मोत्यांची माळ देऊन स्वागत मीडिया प्रमुख प्रशांत गडेकर, अभिनंदन पेंढारी, क्षीरसागर, ॲडव्होकेट रोकडे, आनंद गडेकर यांनी केले. मराठी माणूस हा महाराष्ट्राचा कणा असून त्यांना मोडू देणार नाही असे मनसे पदाधिकारी विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष ओमप्रकाश फड, वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष गजूभाऊ वैरागडे यांनी व्यक्त केले. जिल्ह्यातील सर्व मनसे पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन क्रांतिकारी संत इलेक्ट्रिक सिद्धांत सागर महाराजांचा आशीर्वाद घेऊन सत्याचाच विजय होणार म्हणून सत्यमेव जयतेची घोषणा करत जनसैनिक व मनसे सैनिक एकत्र येऊन नवीन इतिहास रचले जाईल बाबत मनसे जिल्हाध्यक्ष राजू पाटील किडसे यांनी मत व्यक्त केले. केंद्र सरकारकडून सुद्धा मराठी माणसाला राजसाहेबांच्या पाठपुराव्यामुळे मानसन्मान देऊन मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला. आता इथून पुढे महाराष्ट्रातील मराठी माणसावर, मराठी समाजावर अन्याय अत्याचार कदाचित सहन केला जाणार नाही. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.